आपण जर बघायचं म्हटलं तर आपलं घराचं स्वप्न हे खूप वेगळ्या पद्धतीचं असतं. प्रत्येकाचं स्वप्न वेगवेगळं असतं की माझं घर असं असावं, माझं घर तसं असावं, मी असं बांधेल, मी तसं करेल. पण प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाला एकच प्रॉब्लेम फेस करावा लागतोय, ते म्हणजे बजेट. ना आपल्याला बजेटमध्ये प्लॉट भेटत आहे, ना बजेटमध्ये आपल्याला रेडी पोझिशन बंगलो भेटतोय. पण आता या तुमचे दोन्ही स्वप्न होणार साकार एकाच ठिकाणी. तुम्हाला आम्ही बजेटमध्ये प्लॉट पण देतोय अत्यंत कमी बजेटमध्ये आणि तुमचं हे स्वप्न प्राईम लोकेशनला पण आम्ही साकार करतोय. हे लोकेशन जे असणार आहेत हे तुम्हाला एज्युकेशन हब ह्या ठिकाणी असणार आहे. याच्या आजूबाजूला, या प्रोजेक्टच्या आजूबाजूला तुम्हाला सर्व एज्युकेशन हब भेटणार आहेत. तर चला तर आपण या प्रोजेक्टची पूर्ण माहिती जाणून घेऊया. पण ह्या प्रोजेक्टची पूर्ण माहिती जाणून घेण्याच्या आधी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि शेअर करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण की जे आम्ही नवीन प्रोजेक्टची अपडेट तुम्हाला देऊ ती सर्वात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर आपण या प्रोजेक्टची पूर्ण माहिती जाणून घेऊया. आपला हा प्रोजेक्ट असणार आहे नाशिक त्र्यंबक हायवे रोड टच, अत्यंत प्राईम लोकेशनला. आपल्या प्रोजेक्टपासनं तुम्हाला सर्व एज्युकेशन हब फक्त हाकेच्या अंतरावरती असणार आहे. तसंच बघायचं म्हटलं तर सपकाळ युनिव्हर्सिटी आपल्यापासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. संदीप फाउंडेशन आपल्यापासून फक्त 3 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तसेच तुम्हाला स्कूल झाले, आपल्या स्कूल आपल्या प्रोजेक्टला लगतच असणार आहेत. महिंद्रा लॉजिस्टिक्स आपल्या प्रोजेक्टच्या एक्झॅक्ट बाजूला असणार आहेत व प्रपाय नर्सरी आपल्यापासून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावरती असणार आहेत. सातपूर MIDC आपल्या प्रोजेक्टपासून फक्त आणि फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. सिबेस आपल्या प्रोजेक्टपासून तुम्हाला एक 6 ते 7 मिनिटाच्या अंतरावरती भेटतंय. नाशिकमधील सर्व गोष्टी तुम्हाला एकदम हाकेच्या अंतरावरती भेटणार आहेत. डीमार्ट झालं, बाजार झाला, हॉस्पिटल, पेट्रोल पंप एकदम हाकेच्या अंतरावरती असणार आहे. चला तर आपण आपल्या प्रोजेक्टची आता पूर्ण ॲम्युनिटीज जाणून घेऊया. ॲम्युनिटीज बघायचं जर म्हटलं तुम्हाला underground drainage line, tree plantation, स्वतंत्र 7/12, डिमार्केशन, प्लॉट नंबरिंग व गार्डन, त्याच पद्धतीनं एक ॲम्युनिटी प्लेसमध्ये स्कूल पण डेव्हलप करून देण्यात येते. अशा खूप साऱ्या 5 स्टार ॲम्युनिटीज तुम्हाला देण्यात येत आहे. तर मग आता वाट कसली बघताय? आजच आपल्या मुलांचा फ्युचर सिक्युअर करा आणि आमच्या प्रोजेक्टला व्हिजिट करा व स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील N.A plot book करा. धन्यवाद.